शिरखेड पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या विंचोरी येथील मनोज रामचंद्र मुळे वय 30 वर्ष या तरुण शेतकऱ्यांनी आपल्या वडिलोपार्जित 2 एकर शेतीत चालू खरीप हंगामात सोयाबीनची पेरणी केली होती. तसेच 10 एकर अन्य शेती लागवडीसाठी घेऊन त्यात सुद्धा पीक पेरणी केली होती. पण गेल्या काही दिवसापासून पाऊस हुलकावणी देत असल्याने पेरलेल्या शेतात मोड आली होती. अजून खरीपाचा हंगाम शिल्लक आहे व पुढील शेती कशी करावी या विवंचनात असताना मनोज मुळे यांनी राहत्या घरात विष प्राशन करून आत्महत्या केली. सदरची घटना ही 1 जुलै रोजी शेतकरी दिनी गुरुवारी रात्री घडली आहे. याबाबतची माहिती शिरखेड पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी पंचनामा करून सदर मृतदेह शवविच्छेदनासाठी Morshi येथील उपजिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. शुक्रवारी दुपारी अंदाजे 4 ते 5 वाजताच्या दरम्यान शोकाकुल वातावरणात मनोजवर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या मागे पत्नी व मुलगी व वडील असा परिवार आहे. शिरखेड पोलिसांनी या प्रकरणी मर्ग दाखल केला असून अधिक तपास शिरखेड पोलीस करीत आहेत. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, Vidarbha News, Morshi.